नमस्कार, मी Manjiri Kulkarni the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की आत्तापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, ज्याद्वारे तुम्हाला ह्या नवीन नवीन माहितीचे नोटिफिकेशन्स येतील. आज आपण बघणार आहोत की तुम्ही नक्की हेल्दी आहात का? हेल्दी असण्याचं लक्षण काय? तुम्ही हेल्दी आहात का फिट आहात? हेल्थ आणि फिटनेस या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जनरली हेल्दी असणं म्हणजे फिट असणं किंवा फिटनेस असणारे लोक स्वतःला हेल्दी म्हणून घेतात, तर त्यामधला फरक आणि हेल्दी असण्याचे लक्षणं मी आज तुम्हाला सांगणार आहे. फिट असणं म्हणजे सपोज एखादी व्यक्ती पाच किलोमीटर मॅरेथॉन नॉनस्टॉप पळू शकते किंवा जास्त प्रमाणामध्ये सायकलिंग करू शकते, पण घरी आल्यानंतर ती फ्रेश नाही आहे, नर्वस आहे, तर याला हेल्दी नाही म्हणत, याला फिट म्हणतात. जेव्हा आपण हेल्थ या डेफिनेशनकडे वळतो तेव्हा हेल्थ म्हणजे काय की प्रसन्न आत्मा, मन आणि इंद्रिय, म्हणजे तुमचं सोल हा हॅपी किंवा आनंदी असावा, त्यानंतर तुमचं मन हे खुश असावं आणि तुमचे जे इंद्रिय आहेत म्हणजे सेन्सरी ऑर्गन्स आहेत ते सुद्धा अलर्ट असावेत. हेल्दी असण्याचे काही लक्षणं मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं लक्षण म्हणजे तुम्हाला अन्न खाण्याची इच्छा होणे, थोडक्यात भूक लागणे. काही लोकांना वेळ झाली म्हणून खातात किंवा आज खायला पाहिजे म्हणून खातात, त्यांना भूक नसते, तर हे हेल्दी असण्याचं लक्षण नाही आहे. त्याच्यामागे भूक न लागण्याचं कारण तुम्हाला शोधून काढायचं आहे. दुसरं जे लक्षण आहे त्यामध्ये तुम्ही आदल्या दिवशी किंवा आदल्या रात्री जे खाल्लेलं आहे ते तुम्हाला नीट पचलं आहे का? जेव्हा तुम्ही ब्रेकफास्ट करता तेव्हा तुम्हाला तीव्र भूक लागलेली असणे अपेक्षित आहे. त्यामुळे जर ते नीट पचलेलं नाही आहे, जर पचनासाठी अन्नाचा वेळ लागतोय, ठराविक वेळापेक्षा जास्त वेळ तुमचं शरीर घेत आहे, रात्री खाल्लेलं आहे तुम्ही आणि सकाळी उठल्यानंतर पण तुम्हाला पोटामध्ये गच्चपणा जाणवतोय, तर हे हेल्दी असण्याचं लक्षण नक्कीच नाही आहे. त्यानंतर तिसरं जे लक्षण आहे त्यामध्ये आहे soft passing of urine and stool. म्हणजे जेव्हा पण तुमची युरिन आणि स्टूल पास होतीये तर ती व्यवस्थितरित्या पास व्हावी, त्याच्यामध्ये कुठलंही पेन किंवा बर्निंग नसावं. त्यानंतरचं लक्षण आहे शरीरामध्ये असलेला हलकेपणा. शरीरामध्ये हलकेपणा असणं हे हेल्दी असण्याचं खूप मोठं लक्षण आहे. त्याच्यामध्ये तुमचं वजन आपण कन्सिडर करणार नाही आहोत, तर त्यामुळे तुमचं वजन कितीही असो, तुम्ही ओबेज किंवा लठ्ठ जरी असलात तरी पण तुमच्या शरीरामध्ये जर हलकेपणा असेल तर तुम्ही हेल्दी या कॅटेगरीमध्ये मोडता. त्यानंतरचं लक्षण आहे sound sleep and fresh awaking. म्हणजे पडल्या पडल्या झोप लागते, डिस्टर्ब स्लीप नाही आहे, अधूनमधून सारखी जाग येते, गाढ झोप लागत नाही आहे, तर तुम्ही हेल्दी आहेत. त्याचसोबत तुम्ही सकाळी उठल्यानंतर फ्रेश असणं हे सुद्धा तितकंच महत्त्व महत्त्वाचं आहे. त्याला एनर्जेटिक अवेकिंग असं आपण म्हणूयात. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला उठून तुम्ही बसून राहतायत, सुस्ती वाटतीये, तर हे हेल्दी असण्याचं लक्षण नाही आहे. त्यानंतरचं लक्षण आहे की तुमचं माइंड आणि बॉ बॉडी कोऑर्डिनेशन जे आहे ते इक्विलिब्रियममध्ये हवं आहे. म्हणजे जर शरीर आनंदी आहे तर मनसुद्धा आनंदी असणं अपेक्षित आहे. त्या आनंदी असण्याच्या मागे एक कॉन्फिडन्स लेवल चांगली असणे हे सुद्धा एक निरोगी आणि हेल्दी असण्याचं लक्षण आहे. त्यानंतर हेल्दी असण्याच्या लक्षणांमध्ये सगळ्यात शेवटचं जे लक्षण होतं ते म्हणजे तुमच्या स्किनवर असणारा ग्लो, तर किंवा त्याला काही लोक ऑरासुद्धा म्हणतात, की तुमचं जे तेज एक असतं किंवा हेल्दी ग्लो आपण त्याला म्हणतो. मग तुमच्या स्किनचा कलर कुठलाही असो तरीसुद्धा काही लोकांच्या चेहऱ्यावरती जे तेज दिसतं, प्रसन्नता दिसते, ते सुद्धा एक हेल्दी असण्याचं लक्षण आहे. तर अशाच छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे याबद्दल तुमच्या काही जरी कमेंट्स असतील तर त्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. Thank you.